ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. प्रत्येकजण आपल्या कुटुंबासाठी, आपल्या परिवारासाठी कष्ट करत असतो, मेहनत करत असतो. परंतु कितीही कष्ट केले, मेहनत केली तरी देखील आपण केलेल्या कष्टाला, मेहनतीला फळ प्राप्त होत नाही आणि मग आपण आपल्या नशिबालाच दोष देत राहतो. पण असे न करता आपण जर काही विशिष्ट तिथींना जर काही उपाय सेवा जर केल्या तर आपण केलेल्या या उपायांचे, सेवेचे आपल्याला निश्चित फळ प्राप्त होते आणि आपल्यावरची सर्व संकटं दूर होतात आणि माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतो. आपल्या आजूबाजूला आपण अनेक श्रीमंत लोक पाहत असतो आणि या श्रीमंत लोकांची जर दिनचर्या आपण जर कधी पाहिली तर आपल्या लक्षात येईल की पौर्णिमा तिथी असेल, अमावस्या असेल, दिवाळी, पाडवा, लक्ष्मीपूजन, गुरुपुष्यामृत योग, दसरा किंवा जे काही विशिष्ट तिथी असतात तर त्या विशिष्ट तिथींना हे जे श्रीमंत लोक असतात तर ते असे काही उपाय सेवा करतात ज्यामुळं माता लक्ष्मीची त्यांच्यावर सदैव कृपा राहते आणि त्यांच्याकडील संपत्तीमध्ये सातत्याने वाढ होत राहते. मात्र आपण आपल्या नशिबालाच दोष देत राहतो, पण असं न करता आपण देखील असे जर काही उपाय सेवा जर केल्या तर आपल्यावर देखील माता लक्ष्मीची सदैव कृपा राहते. म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये या गुरुपुष्यामृत योगावर श्रीमंत लोक कोणते असे उपाय करतात हे जाणून घेणार आहोत. याच उपायामुळं हे श्रीमंत लोक झालेले असतात आणि हे जे उपाय आहेत तर ते कोणालाही सांगत नाही, परंतु मी तुम्हाला जे काही उपाय सांगणार आहे ते जर तुम्ही या गुरुपुष्यामृत योगावर जर केले तर माता लक्ष्मीचा तुमच्यावर, तुमच्या संपूर्ण कुटुंबावर सदैव कृपाआशीर्वाद राहणार आहे आणि तिच्या कृपेने तुमच्या मुलाबाळांची, पतीची, घराची प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे. तर आता हे कोणते असे उपाय आहेत याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या आजूबाजूला जी काही श्रीमंत लोक असतात तर त्यांच्या जीवनामध्ये कितीही चढ उतार आले, कितीही अडचणी आल्या, अपयश आले तरी देखील त्यांची देवावरची निष्ठा कधीही कमी होत नाही. त्याचबरोबर आपल्या आजूबाजूला अशी दुकानं पाहतो किंवा प्रतिष्ठान असेल, ऑफिस असेल तर त्यामध्ये दररोज देवी देवतांची पूजा केली जाते, धूपदीप दाखवला जातो आणि विशेषतः ज्या ठिकाणी माता लक्ष्मीची दररोज जर अशा प्रकारे पूजा होत असेल तर त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा नेहमी निवास असतो, वास असतो. आणि अमावस्या असेल, पौर्णिमा असेल किंवा गुरुपुष्यामृत योग असेल अशा विशिष्ट तिथींना जर माता लक्ष्मीची जर विधिवत पूजा केली, सेवा केली तर माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद आपल्याला, आपल्या संपूर्ण कुटुंबाला लाभतो. आता हे जे श्रीमंत लोक असतात तर ते श्रीमंत लोक काय उपाय करतात तर सर्वप्रथम या जे विशिष्ट तिथी असतात किंवा गुरुपुष्यामृत योग आहे तर गुरुपुष्यामृत योग हा माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळं या दिवशी सर्वप्रथम तर आपल्या घराची हे लोक स्वच्छता करतात, साफसफाई करतात.
ज्या वेळेला आपल्या घराची साफसफाई केली जाते, स्वच्छता केली जाते, तर फरशी ज्या वेळेला पुसली जाते तर त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडंसं खडं मीठ टाकलं जातं, जेणेकरून त्यांच्या घरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास यामुळे मदत होते. त्याचबरोबर फरशी पुसून झाल्यानंतर आपल्या सर्वप्रथम घरातील देवी देवतांची, इष्टदेवतांची, कुलदेवतांची, माता लक्ष्मीची पूजा केली जाते. तुळशीला जल अर्पण करत असताना या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकली जाते, जेणेकरून भगवान श्री हरी विष्णूंना हळद अत्यंत प्रिय आहे आणि असे जर जल आपण तुळशीला अर्पण केले तर माता लक्ष्मी आपल्यावर अधिक प्रसन्न होत राहते. त्या बरोबर आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे जिथून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करत असते तर त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन हे करायचं आहे. जर दररोज जर करणं शक्य होत असेल तर अतिशय उत्तम, परंतु जर तुम्हाला दररोज हे हळदीचं लेपन करणं शक्य होत नसेल तरी देखील हे जे विशिष्ट तिथी असतात म्हणजेच गुरुपुष्यामृत योग असेल किंवा इतर ज्या विशिष्ट तिथी आहेत तर त्याला तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर दरवाजावरती तुम्हाला कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे, हळदीनं स्वस्तिक काढायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर आपल्याला रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढत असताना यामध्ये काळ्या रंगाचा चुकूनही वापर करायचा नाही. तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करत असताना देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दररोज जरी तुम्हाला असा दिवा प्रज्वलित करणं शक्य होत नसेल तरी देखील विशिष्ट तिथींना म्हणजेच गुरुपुष्यामृत योग असेल, पौर्णिमा किंवा इतर दिवशी तुम्ही अशा प्रकारचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर आपला जो दरवाजा आहे मुख्य प्रवेशद्वार तर त्यावरती तुम्हाला आंब्याच्या पानाचं किंवा अशोकाच्या पानाचं तोरण हे अवश्य लावायचं आहे. हे जे तोरण आहे तर ते आपल्या घरामध्ये नकारात्मकता येत असते तर ते दूर करण्याचं काम करत असतो. शक्य असेल तर तुम्ही दररोज देखील अशा प्रकारचं तोरण तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावू शकता. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये ज्या वेळेला आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो तर त्यावेळेला आपल्याला कलश स्थापना देखील करायची आहे. या कलशामध्ये तुम्हाला 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी, अखंड अक्षदा, हळदी कुंकू या कलशामध्ये टाकायचं आहे. त्यावरती तुम्हाला आंब्याची पानं ठेवायची आहेत. पानं ठेवत असताना कुठेही तुटलेली, फाटलेली, किडलेली नसावीत किंवा 5 पालवी जे म्हणतात म्हणजेच 5 झाडांची पानं देखील तुम्ही ठेवू शकता. आणि त्यावरती तुम्हाला श्रीफळ ठेवायचं आहे आणि या श्रीफळाची देखील माता लक्ष्मी स्वरूप मानून विधिवत पूजा सेवा करायची आहे. हा कलश तुम्ही दररोज देखील तुमच्या देवघरामध्ये ठेवून दररोज देखील तुम्ही या कलशाची पूजा करू शकता. परंतु दररोज जरी तुम्हाला कलश स्थापना करणं किंवा या कलशाची पूजा करणं शक्य होत नसेल तरी देखील या विशिष्ट तिथींना तुम्ही या कलशाची पूजा करू शकता. त्याचबरोबर हळद आणि मिठाचं पाणी देखील दररोज आपल्या घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. अशा सेवा तुम्हाला दररोज शक्य झालं तर दररोज किंवा गुरुपुष्यामृत योगावर किंवा अमावस्या, पौर्णिमा, संकष्टी, एकादशी अशा ज्या विशिष्ट तिथी असतात तर त्या विशिष्ट तिथींना तुम्हाला या सेवा करत राहायचं आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचा तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला आशीर्वाद लाभेल.
त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगावर मौल्यवान वस्तू खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं, परंतु प्रत्येकालाच मौल्यवान वस्तू खरेदी करणं शक्य होत नाही, तर त्यांनी या दिवशी मुठभर धने किंवा हळदी कुंकू खरेदी करून आपल्या घरी आणायचं आहे. आता मुठभर धन्याचा उपाय काय करायचा आहे तर तो यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेला आहे. परंतु आपण जे हळदी कुंकू आणलेलं आहे तर ते हळदी कुंकू तुम्ही तुमचा जो हळदी कुंकवाचा करंड आहे तर त्यामध्ये भरून ठेवायचा आहे किंवा एखाद्या डबीमध्ये भरून ठेवायचा आहे. आणि ज्यावेळेला माता लक्ष्मीची भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करत असाल तर त्यांच्या पूजेसाठी तुम्हाला हळदी कुंकू वापरायचं आहे. हे हळदी कुंकू माता लक्ष्मीला भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण केल्यानंतर पूजेसाठी वाहून झाल्यानंतर ते आपल्या स्वतःच्या कपाळी देखील लावायचं आहे आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर या गुरुपुष्यामृत योगावरती जर तुम्हाला एखादं चांदीचं नाणं जर घेणं शक्य होत असेल तर तुम्ही चांदीचं नाणं अवश्य खरेदी करा. चांदीमध्ये माता लक्ष्मी वास करत असते असं म्हटलं जातं आणि हे नाणं खरेदी करत असताना यावर लक्ष्मी आणि गणपतीचं चित्र असेल असेच नाणं खरेदी आपल्याला करायचं आहे आणि या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला याची पूजा करायची आहे. त्याचबरोबर झाडूला माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि त्यामुळं या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुमच्या घरी तुम्ही झाडू देखील खरेदी करून आणू शकता. त्याचबरोबर माता लक्ष्मीला अखंड वस्तू अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळं या दिवशी तुम्ही अक्षदा म्हणजेच अखंड तांदूळ देखील खरेदी करून घरी आणू शकता आणि माता लक्ष्मीच्या पूजेसाठी तुम्ही हे अखंड तांदूळ अक्षदा वापरू शकता. हे अखंड तांदूळ जे आहेत तर ते नशीब आणि समृद्धीचं सुखसमृद्धीचं प्रतीक मानलं जातं आणि हे तांदूळ आपल्या घरामध्ये ठेवल्यामुळं आपल्या घरामध्ये धनधान्यामध्ये संपत्तीमध्ये वाढ होत जाते आणि म्हणूनच आपल्याला हे घेऊन यायचं आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला श्रीयंत्र हे अत्यंत प्रिय आहे, त्यामुळं जर आपल्या घरामध्ये देवघरामध्ये जर श्रीयंत्र नसेल तर तुम्हाला शक्य होत असेल तर या गुरुपुष्यामृत योगावर हे श्रीयंत्र अवश्य खरेदी करून घेऊन यायचं आहे आणि आपल्याला त्याची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. जर अगोदरपासून आपल्या घरामध्ये असेल तर अतिशय उत्तम, आपल्याला दररोज याची पूजा करत राहायचं आहे. असे हे अगदी साधे सोपे उपाय हे जे श्रीमंत झालेले लोक असतात आपल्या आजूबाजूला आपल्याला पाहायला मिळतात तर ते हे उपाय करत असतात आणि म्हणूनच माता लक्ष्मीचा त्यांच्यावर त्यांच्या कुटुंबावर सदैव कृपाआशीर्वाद राहतो आणि त्यामुळेच त्यांच्या कुटुंबाला कधीही धनधान्याची आणि संपत्तीची कमतरता भासत नाही. दक्षिणावर्ती शंखाला पूजेत विशेष महत्त्व असून पुराणातही दक्षिणावर्ती शंखाचा उल्लेख केलेला आहे. त्याचबरोबर दक्षिणावर्ती शंखाला माता लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. असं म्हणतात की ज्यावेळेला समुद्र मंथन झाले होते तर त्यावेळेला माता लक्ष्मीसोबत या दक्षिणावर्ती शंखाचा देखील जन्म झाला होता. त्यामुळेच आपण जर दक्षिणावर्ती शंख जर आपल्या देवघरामध्ये ठेवला किंवा घरामध्ये ठेवला तर कोणतीही प्रकारची नकारात्मक ऊर्जा असेल किंवा दोष असतील, ग्रहदोष असतील, बाधा असतील तर ते आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही आणि अशा कुटुंबावर माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद सदैव राहतो आणि त्यामुळं आपल्या देवघरामध्ये असेल किंवा घरामध्ये दक्षिणावर्ती शंख हा अवश्य ठेवावा. आपल्या घरात हा दक्षिणावर्ती शंख ठेवल्यामुळं कोणतंही विघ्न अडचण तर येतच नाही, त्याचबरोबर घरामध्ये ऐश्वर, सुख, समृद्धी देखील येत असते.
तर अशाच प्रकारचे काही उपाय सेवा करून आपल्या आजूबाजूला जे श्रीमंत लोक आपल्याला पाहायला मिळतात तर ते श्रीमंत झालेले असतात आणि त्यांच्यावरती, त्यांच्या कुटुंबावरती माता लक्ष्मीचा नेहमी आशीर्वाद राहतो. आणि म्हणूनच आपल्याला देखील आपल्यावर, आपल्या कुटुंबावर माता लक्ष्मीचा सदैव कृपाआशीर्वाद राहावा आणि तिच्या कृपेने आपल्या मुलाबाळांची, घराची, पतीची प्रगती व्हावी, भरभराट व्हावी असं जर वाटत असेल तर आपण देखील गुरुपुष्यामृत योगावर, त्याचबरोबर ज्या काही विशिष्ट तिथी असतात तर त्या विशिष्ट तिथींना जर काही असे प्रभावी उपाय सेवा जर केले, शक्य असेल तर आपण दररोज या सेवा करायला हव्यात. अगदी साध्या सोप्या परंतु अत्यंत प्रभावी ह्या सेवा आहेत. तुम्हाला काही जरी करणं शक्य झालं नाही तरी देखील देवघरात दररोज माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे. त्याचबरोबर तुळशीजवळ रोज संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. संध्याकाळी तिन्ही सांजेला आपल्या घरामध्ये भीमसेनी कापूर हा अवश्य जाळायचा आहे. हा भीमसेनी कापूर जाळत असताना यावरती तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे आणि थोडंसं खडं मीठ टाकायचं आहे. या ज्या वस्तू आहेत या वस्तू आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरलेल्या आहे तर त्या दूर करणाऱ्या या वस्तू आहेत. त्याचबरोबर या भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला या वस्तू जाळायच्या आहेत. शक्य असेल तर जे गुरुपुष्यामृत योग असेल किंवा इतर दिवशी तुम्ही जर आपला मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, तर त्याच्या बाहेरच्या बाजूला दोन दिवे प्रज्वलित करू शकता. हे दिव्याच्या उजेडानं माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला अशा प्रकारचे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. जर काही अडचणी असतील, समस्या असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. धन्यवाद.